ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
वसई विरार व मीरा भाईंदर शहरातील अंतर कमी करणारी रो रो सेवा आजपासून प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली आहे. या सेवेमुळे नागरिकांच्या वेळेची बचत होणार आहे. सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या या जान्हवी या फेरीबोटीची क्षमता तेहतीस वाहनं व शंभर प्रवासी इतकी असणार आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांचा हा समुद्री मार्ग असणार आहे. ही सेवा तीन महिन्याच्या प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली असून केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या मार्फत लवकरच या सेवेचं लोकार्पण होणार असल्याची माहिती खासदार राजेंद्र गावित यांनी दिली आहे. या रोरो सेवेसाठी प्रयत्नशील असलेले माजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे देखील त्यांनी यावेळी विशेष आभार मानलेत.
जी <clears throat> दळणवळण मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांच्या प्रयत्नाने आणि आताचे नौकायन मंत्री सोनोवाल यांच्या प्रयत्नाने आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या <clears throat> म्हणजे मार्गदर्शनानुसार या ठिकाणी ही सेवा या ठिकाणी सुरू होते आहे. खरोखरच आज मनापासून आनंद होत आहे. गेल्या कित्येक दिवसापासून भाईंदर आणि वसईमधलं असलेले जे अंतर आहे हे या लोकांना त्या ठिकाणी एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पार होणार आहे आणि ही वसई विरारकरांसाठी या भागाचा खासदार म्हणून या ठिकाणी ज्या मीही या ठिकाणी प्रयत्न केला आणि शेवटी या प्रयत्नाला या ठिकाणी यश आलेलं आहे. खरोखरच मी या ठिकाणी मेरीटाईम बोर्ड आणि केंद्रीय मंत्री यांना मी मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देईन.
माझं नाव लेरॉय कोलासो आहे. अ, ही जी रोरो सर्व्हिस जी चालू केलेली आहे ती वसईतील जनतेसाठी अतिशय अ, लाभदायक अशी अ, ही अ, रोरो सेवा आहे. कारण अगोदर भाईंदर किंवा पलीकडे जर जायचं असेल तर आपल्याला रे रोड आणि रेल्वे ह्याच्याशिवाय गत्यंतर नव्हतं आणि रेलची सेवा जी आहे ती गर्दीतून आपल्याला जावं लागतं. फक्त एकच स्टेशन नायगाव नंतर असतं, गर्दीतून प्रवास करावा लागतो. रोड ची परिस्थिती आपल्याला माहिती आहे, खराब आहेत, रोडचं काम चाललंय, त्यामुळे तासन तास रस्त्यावर अ, गाडीमध्ये अडकून राहायला लागतं. अशा परिस्थितीमध्ये ही रोरो सेवा जी चालू केली आहे ह्याच्यामुळे अनेकांना फायदा होणार आहे. अ, भाईंदरला इंडस्ट्रियल एरिया आहेत, वसईच्या बऱ्याच जणांची इंडस्ट्री भाईंदरला आहे, त्यांना अ, जाणं तिथे सोयीस्कर पडणार आहे. आपले अनेक मच्छीमार आहेत, भाईंदरला पण बाजार भरतो मच्छीचा, तर त्यांना तिकडे जाणं सोयीस्कर होणार आहे. अशा पद्धतीने रोरो सेवा ती केली आहे, ही चांगली अ, चांगला उपक्रम आहे.